फाल्गुन मास येतो, वसंताच्या चाहुली लागतात आणि सगळीकडे रंगांची उधळण करणारा होळीचा सण येतो. पण हा सण फक्त रंगांचा नाही, तर त्यामागे एक ऐतिहासिक, धार्मिक आणि शास्त्रीय महत्त्व आहे.
मुलांनो, होळी म्हणजे केवळ सण नव्हे, तर सत्याचा असत्यावर विजय साजरा करण्याचा दिवस आहे. हिरण्यकश्यपूच्या अहंकाराचा अंत करणाऱ्या भक्त प्रल्हादाच्या भक्तीचा हा सोहळा. दुष्ट होलिकेचा अंत होतो आणि प्रल्हाद वाचतो, हेच या होळीचे प्रतीक आहे.
ही ऐतिहासिक गोष्ट आपल्याला शिकवते की दुष्टवृत्ती कितीही मोठी असली तरी ती शेवटी नष्ट होते आणि सत्य आणि भक्तीचाच विजय होतो. होळी पेटवण्यामागे वैज्ञानिक कारणही आहे. फाल्गुन महिन्यात वातावरणात अनेक बुरशी आणि जंतू वाढतात. होळीच्या उष्णतेमुळे या रोगजंतूंवर नियंत्रण मिळते. यामुळेच यावेळी घरातील उबट पदार्थ नष्ट करून शरीर शुद्धी करणे महत्त्वाचे मानले जाते.
आणि म्हणूनच प्रदक्षिणा घालणं, तांदूळ, हळद, नारळ यासारखी सामग्री होळीमध्ये अर्पण करणं यामागे वैज्ञानिक दृष्टिकोन आहे.
होळीला जोडून येते धुळवड. या दिवशी किंवा नंतर रंगपंचमीच्या दिवशी विविध रंग लावून लोक एकत्र येतात. हे रंग फक्त उत्सवाचे नसून ते माणसांना जोडणारे असतात. जीवनातही असेच वेगवेगळे रंग असतात. प्रेम, आनंद, स्नेह आणि माफ करण्याची वृत्ती. महाराष्ट्रात होळी गावागावांत उत्साहात पेटवली जाते. कोकणात शिमगा म्हणून, विदर्भात मोठी होळीची पारंपरिक गाणी गायली जातात, तर पुणे मुंबईत रंगांचा जल्लोष पाहायला मिळतो. पण या सणांचा खरा अर्थ आहे एकत्र येणं, प्रेम वाटणं, वाईट सवयींचा त्याग करणं आणि नवीन सुरुवात करणं.
हे बुरा न मानो होली है.
बुरा न मानो होली है. मित्रांनो, होळीचा हा सण फक्त उत्सव नाही, तर आपल्याला नवी ऊर्जा देणारा, सकारात्मक बदल घडवणारा एक पवित्र सोहळा आहे. मग या होळीत अहंकार, लोभ, राग जाळून टाका आणि रंगाचा सण खुल्या मनाने साजरा करा.